ठरली. रघुनाथ शुद्धीवर आला तेव्हा पहाटेची पहिली घंटा वाजत होती. डोकं जड झालं होतं. डोळ्यांसमोर काल रात्रीचं दृश्य फिरत होतं. तो आवाज, ते शब्द आणि शेवटी आलेली ती गाढ अंधारी शांतता. तो हळूहळू उठून बसला आणि अचानक त्याचं लक्ष त्या बंद दरवाजाकडे गेलं. तो दरवाजा जो अनेक वर्षांपासून कोणीही उघडला नव्हता, जो भीतीचं, रहस्याचं आणि अफवांचं केंद्र होता, तो दरवाजा आज अर्धवट उघडलेला होता. रघुनाथचा श्वास थांबला. हे कसं शक्य आहे? तो कुजबुजला. काल रात्री तो दरवाजा पूर्ण बंद होता. त्याने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. मग हे कसं झालं? कुतूहल. आत पाऊल टाकायचं की नाही? रघुनाथ पुढे सरकला. प्रत्येक पावलासोबत त्याच्या मनात दोन भावनांचं द्वंद्व सुरू होतं. भीती, आत काही वाईट असेल तर. श्रद्धा, स्वामींनी बोलावलंय, मग घाबरायचं कशाला? तो दरवाजाजवळ पोहोचला. दारातून एक विलक्षण सुवास येत होता. तो अगरबत्तीचा नव्हता, फुलांचा नव्हता. तो काहीतरी वेगळाच, शांत आणि गूढ होता, जो थेट मनाला स्पर्श करत होता. दरवाजामागचं दृश्य, जे कुणालाही अपेक्षित नव्हतं. रघुनाथने हळूच दरवाजा ढकलला. किणकिण असा आवाज झाला आणि समोर जे दिसलं त्याने तो थक्क झाला. एक लहानशी खोली, ना सोनं, ना खजिना, ना मूर्तींचा ढीग. तिथे फक्त होतं जमिनीवर साधी माती, भिंतीवर एक जुना फिकट झालेला स्वामींचा फोटो आणि मधोमध ठेवलेली एक वही, डायरी. रघुनाथ गोंधळाला. लोक म्हणायचे इथे चमत्कार आहेत आणि इथे तर काहीच नाही. तो पुढे गेला आणि त्याने ती वही उचलली. त्याचे हात थरथरत होते. वही उघडताच वेळ थांबली. पहिल्या पानावर लिहिलं होतं, जो हे वाचतो आहे तो निवडलेला आहे, पण अजून तयार नाही. रघुनाथच्या अंगावर काटा आला. ही वही कुणी लिहिली होती आणि कधी? पुढचं पान उघडताच त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या वहीत त्याच्याच आयुष्यातल्या घटना लिहिल्या होत्या. त्याची नोकरी जाण्याची तारीख, त्याच्यावर असलेल्या कर्जाची रक्कम, त्याच्या बायकोच्या आजाराचं वर्णन आणि काल रात्री तो इथे येईल हे सुद्धा. रघुनाथ डोक्यावर हात ठेवून खाली बसला. स्वामी, हे सगळं तुम्हाला आधीच माहीत होतं? स्वामींचा संकेत, उत्तर शब्दांत नव्हे, अनुभवात. तेवढ्यात खोलीत हलकासा वारा सुटला. तो फोटो हलला आणि पुन्हा तोच आवाज घुमला, मी तुझं दुःख काढायला नाही आलो, मी तुला मजबूत करायला आलोय. रघुनाथचे डोळे भरून आले. त्याने मनातच विचारलं, माझ्या समस्या कधी सुटतील? आणि उत्तर मिळालं, ज्या दिवशी तू उपाय शोधणं सोडून स्वतःला बदलायला सुरुवात करशील. रघुनाथ बाहेर आला आणि तो दार पुन्हा हळूच बंद झालं. पण आता तो दरवाजा भीतीचा राहिला नव्हता. तो आरशासारखा झाला होता. सार लोकांना वाटत होतं दरवाजामागं चमत्कार आहे, पण सत्य असं होतं की दरवाजा उघडल्यावर माणूस स्वतःला पाहतो. आणि हाच तो गूढमंत्र आहे जो प्रत्येकाला ह्या कथेपर्यंत ओढतो. भाग दो समाप्त. पुढील भागात Part तीन आपण पाहणार आहोत. रघुनाथचं आयुष्य प्रत्यक्षात कसं बदलायला लागलं, ती वही अचानक गायब का झाली, गावातल्या इतर लोकांनाही असे अनुभव का येऊ लागले आणि स्वामी फक्त संकटातच का प्रकट होतात? जर तुम्हाला पुढचा भाग हवा असेल तर कमेंट्समध्ये नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.